मित्रांनो, पाच क्रमवार समसंख्या, कुठल्या संख्या? पाच क्रमवार समसंख्या आहेत. समसंख्या कशा दोनच्या फरकाने येतात. अशा पाच क्रमवार समसंख्यांची बेरीज दिलेली आहे. किती दिलेली आहे बेरीज? सातशे दहा. आणि संख्या किती आहेत एकूण? यांची बेरीज आहे. एकूण संख्या भागिले त्यांची बेरीज, म्हणजे एकूण बेरीज भागिले एकूण संख्या. एकूण बेरीज किती आहे? सातशे दहा भागिले एकूण संख्या पाच. मग याला जर तुम्ही भागलं, पाच एक पाच, दोन उरले, पाच चौक वीस, पाच दोन्ही दहा. म्हणजे जो भागाकार येतो तो काय असेल? मधली संख्या असेल. मधली संख्या जर एकशे बेचाळीस तर पुढची चव्वेचाळीस, पुढची सेहेचाळीस, इकडं चाळीस आणि इकडं अडोतीस. म्हणजे सगळ्यात लहान संख्या काय असेल? एकशे अडोतीस. का हो? एकशे बेचाळीस जी आहे ती मधली संख्या असते आणि मधली संख्या ही काय असते? सरासरी असते. पण इथं संख्यांची बेरीज दिलेली आहे तुम्हाला. संख्यांची बेरीज दिली असतं तुम्हाला सरासरी काढता आली असती. सरासरी काढलं म्हणजे मधली संख्या, इकडे दोन संख्या आणि इकडे दोन संख्या, मधली एक संख्या ही पाच. म्हणून सगळ्यात लहान संख्या विचारली, मग सगळ्यात लहान कोण आहे? एकशे अडोतीस आहे. म्हणून असेच नवीन ट्रिक किंवा असेच हॉट ट्रिक बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि उत्तर लगेच ठोकून टाका.